सत्यनिकेतन संस्था राजूर संचलित सर्वोदय विद्या मंदिर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय राजूर या ठिकाणी शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांना जनार्दन मोरे या हॉस्टेलच्या वॉर्डने बेदम मारहाण केली. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की समाधान वाघमारे नावाचा विद्यार्थी अभ्यास करत असताना त्याला तहान लागली. पाण्याची व्यवस्था नसताना तो खाली पाणी पिण्यासाठी गेला. या क्षुल्लक कारणावरून तू पाणी पिण्यासाठी का आला आणि आणखी कोण कोण आले होते असे प्रश्न करत वॉर्डने मोरे याने चार ते पाच विद्यार्थ्यांना मारहाण केली. त्यात सर्वात जास्त मारहाण ही समाधान वाघमारे या विद्यार्थ्याला केली.
आम्हाला मारलं आणि याच्या इथं मारलं, याच्या वळवाटला आमच्या हळूच मारलं.
आम्ही जाऊन खोलीत झोपलो.
ठीक आहे, मी काय म्हणते सर,
हा, थांब दोन मिनिटं. हा, आणि मग पुढं काय झालं?
मग तिथून पुढं नाही का मग समाधान बदललं. आमच्या आमची पण एक लेखी लिहायला लावली आणि त्याचं माहीत नाही आम्हाला, पण मग आम्ही लिहिली एक लेखी.
हा, काय लेखी लिहिली तुम्ही?
आमची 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 लिहिली एक.
आम्ही नाही का साडे नऊच्या बेलच्या नंतर जागी होतो ना
हा हा आणि
हा,
त्याची.
समाधानचा फक्त उद्देश लिहिला होता तिथं,
समाधानाचं काय होतं?
इथल्या सगळ्या लेकी यांनाच रात्री बसवलं.
ब तुमच्याकडे बळजबरी लिहून घेतलं का?
बळजबरीच केली ना रे.
असंच वाटत.
या रे आतमध्ये, ये आतमध्ये या सगळे.
ए चला लवकर,
बघड या
तो एक मुलगा आहे तिथं हॉस्टेलला, त्याच्याकडून थोडं जेवण खाली सांडलं होतं, ते
सगळं व्यवस्थित सांगायचं. हा,
त्याला ते खायला लावलं होतं, तर त्याचं पोट दुखत होतं.
सुद्धा खायला लावलं. खालचं पडेल, खालचं पडेल खायला लावलं.
तो विनर या सर
म्हणजे टेबलावरती जेवण होतं ते पण खायला
हा ते खायला
हा,
लावलेलं ना.
हा लापशी.
ते खाली पडेल टेबला नव्हतं, जेवणावर खाली पडलं होतं.
तर तो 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 उलटी कर झाला दुसऱ्या दिवशी.
त्याला खालचं जेवायला लावलं होतं.
तुमच्याकडून सगळ्यांकडून बळजबरी लिहून घेतलं का?
म्हणजे आम्हाला हात बसवलं होतं ते
हा, आत बसवलं, काय लिहून घेतलं?
लेखी.
काय लिहून घेतलं?
आम्ही आमची पण आणि त्याची.
ते तुझी काय घेतली लेखी?
की मी मुलांचं म्हणजे रात्री माझ्या घातला मारायचं अगोदर का म्हणले तू मुलांच्या दरवाजा जाऊन काठीने वाजवतोय.
हा
त्यांना विचार बरं, मी रात्री बॅग सापडायला आलतो का नाही मुलांमध्ये?
हा हा बॅग सापडा आता सर. तुम्हाला चूक नव्हती काय सर सर त्याची काही चूक नव्हती.
बॅग सापडत होता म्हणून तू काय केलं होतं?
त्याच्यात काय चूक
हा
त्याची काही चूक नाहीये.
हो, आणि मी जाऊन झोपलो आणि त्यांनी बोलावलं नाही का, आणि ते आले डायरेक्ट जोरात तिथं काठी मारली.
हा हा,
मोठं लांडगं होतं असं.
तुझं त्याचा यापूर्वी वाद आहे काही त्यांचा?
नाही, मामा आलते ना तेव्हा तर काहीतरी मला सारखं अभ्यास टोमणं मारतात, काय अभ्यासात करणे सारखा बाहेर दिसतोय सारखं.
तू शाळेत रेग्युलर जातो ना?
हो.
तर याच्याबद्दल तुमची काही तक्रार आहे का रे सगळ्यांची?
नाही काय नाही, चांगले चांगले.
चांगला पोरगा आहे म्हणजे मोरे सरांची चूक आहे, बरोबर ना?
हा हा
नाही नाही, तुम्ही ब- असं बोला आता का
हो
तुमच्यावरती काही दबाव नाही रे.
या इथं.
हो
तुम्ही काही घाबरायचं कारण नाही कोणाला. हा, आम्ही आहे इथं, बरं का?
हो हा हो
म्हणजे सगळ्यांकडून बळजबरीने लिहून घेतलं, बरोबर आहे ना?
हो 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 हा हा प्रवेश
मुलांना मुलांना म्हणतात का तुम्हाला पुढच्या वर्षी प्रवेश नाही देणार.
प्रवेश नाही सर, दम द्या ते.
मला किती वेळ
जे जे आहे त्या सरांना सांगू द्या, दडपणाखाली येऊ नका.
सगळ्यांना दम दम दिला का? पुढच्या वर्षी
हो
तुम्हाला दम वगैरे दिला का?
प्रवेश देणार का?
त्या दिवशी कितीला एवढं आणते ना.
तुला पण आणलं की ते बोल पुढं.
मला
हां हां, तुम्हाला सगळ्यांना आणता ना?
मला
काय काय सांगा बरं. हां.
सर, मी गपचूपच होतो जेवायला, तो एक आणलं सर.
सर
हं.
आता असं करा, सगळ्यांनी एक अर्ज तयार करा.
सर, यालाच खालचं जेवण खायला लावलं होतं.
हा का?
काय झालं?
खाली पडलं होतं जेवण?
हा सर, त्याच्यात पडलं होतं. खाली खाली खायला लावलं सर.
बरं, तुला काय केलं?
सर मारते सर नुसते, काही चुक नसते.
काही चुकी नसतं, सगळ्या मुलांना मारहाण करतात का? दडपण येतं का? हा? हां.
सर शिव्या देते काय? आम्ही नाही गेलो फक्त दस
ते स-
तुम्ही सिनियर सरांना कंप्लीट कधी केलं नाही वरती इथं ऑफिसमध्ये?
तुम्ही मग कधी तक्रार केली नाही आमच्याकडे अशी?
तक्रार
तुम्हाला दम दिला का ते सर?
ते म्हणत तक्रार केली नाही, वरच्या साहेबाला दोन पुढच्या वर्षी घेणार नाही म्हणते.
एक एकाने बोलायचं.
ते काय म्हणते पुढच्या वर्षी घेणार नाही.
म्हणजे असं तुम्हाला
तुम्हाला भीती वाटते?
बस लिहून घेते.
आता सगळ्यांनी काही बोलावे.
चार नंबर कोणती खाली बोलवले?
चार नंबर.
आता मुलांना काहीतरी सांगा.
सांगा का असं?
हम्म, हम्म.
चार.
आता सर तुम्ही ऐकता सगळं, तो खोटा बोला की मुलं त्याच्या बाजूने साक्ष देतात पुरावा.
सांगितलं का मला फोन करायचं.
बरं, आता तुमच्या ब- बऱ्याच तक्रारी आहे त्यांच्याबद्दल, बरोबर ना?
आता बोलायला काय?
हो, सर, सगळ्या.
सगळ्यांच्या तक्रारी आहे. खा खालचं अन्न खायला घालणं किंवा हे, बरोबर आहे ना?
जेवणावर मारते.
जेवणावर पण मारतात.
म्हणजे लहान मुलांवर तर थोडक्यात अत्याचार चालू आहे. सर, कसं काय वाटतं तुम्हाला, अत्याचार करतात का नाही ते?
विद्यार्थ्यांना मारहाण केल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनी त्या संदर्भात कुठे तक्रार केली नाही, परंतु समाधान वाघमारे याची बहीण त्याला सुट्टी लागली म्हणून घरी येण्यासाठी आली. त्यावेळी त्याच्या अंगावरती असणारे माराचे निशाण बघितले आणि विचारले. त्यावेळी त्या विद्यार्थ्यांनी सर्व हकीकत सांगितली.
ती दहाच्या दरम्यान गेलो असेल खाली हो.
पाणी प्यायला. हम्म.
आणि ते बॅग चोरलेली ना माझी, मग मी ती बॅग सापडायला गेलो आणि ते तिथं मुलांचं काहीतरी चालू होतं, मग मी खाली गेलो आणि मग
थोडं मोठ्याने बोल.
ते मोरे सरांनी बघितलं आणि मग ते त्यांच्या हातात मोठी काठी होती ना, त्यांनी येऊन मला मारलं.
असं उगाचच काहीतरी तू काहीतरी केलं असेल.
नाही सर, आणि ते माझ्या आळ
थांबा.
कोणीच बोलायचं नाही, सांगितलं तुम्हाला.
सर, आणि ते माझ्या आळ घालते का मी भीती होती त्यांच्याविषयी काहीतरी लिहिलं.
लिहिलं ना?
हा, असे आळ झाले ते माझ्यावर.
मग कुठे लिहिलं दाखव.
नाही लिहिलं सर.
नाही लिहिलं.
लिहिलं नाही, असे ते माझ्या आळ घालतात.
याच्याबरोबर कोण कोण होतं?
खालचं जेवण खाल्लेलं.
हा, हे तिघ जण होते. तुम्ही काय बघितलं? यांनी लिहिलं का? यांनी लिहिलं होतं काही? अजिबात नाही.
आहे.
चांगलं आहे.
चांगलं आहे. बलात्कार केला पद्धत आली का?
बलात्कार केला.
कोणावर?
काय माहिती, काहीच नाही तसा प्रकार काही
पद्धत आहे का? डोक्यात हँग आहे का?
हा म्हणतो काय? तू म्हणतो काहीच केलं नाही. हा म्हणतो पण
तो रात्रभर रडलाय हा मुलगा, रात्रभर रडतोय, रात्रभर.
पण काय त्याला काय झालं?
मग यांनी काय म्हटलं बलात्कार केलं तू?
त्यांनी पंडित सरांना फोन केला होता पण.
पंडित सरांना फोन केलाय का तुमचा विद्यार्थ्याने मुलं बलात्कार केलाय? असं काय करता?
खाली पडलं होतं जेवण थोडंसं. याला ते खालचं खायला सांगितलं.
याला उलट्या झाले.
खाली म्हणजे जमिनीवर.
पडतं थोडंसं.
तुला उलट्या झाल्या का? जमिनीवर काय खायला लागलं तुला? त्याला उलट्या झाल्यात बघा बरं. अं, एक बोलायचंय, या मुलांनी बलात्कार केला म्हणजे कोणावर केला? तो मुलगा आणा समोर इकडं. हा, नाही तुझ्या बलात्कार केला यांनी? बलात्कार बलात्कार नाही ना? बघा.
असं तिला हात सर लावलेला नाहीये.
बलात्कार म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय? बलात्कार म्हणजेच काही माहित नाही.
त्या मुलांना काय माहिती हो?
हा रडतो का पण मग? याचं काय?
त्याच- त्याला म्हटले तो बलात्कार केला त्यांनी.
आणि तो मोडलेला हात तो पोरगा बलात्कार केला का?
सातवीची मुलं आहेत.
बॅग इथं दोन आणि इथं इथं बॅग. त्या दिवशी त्या दिवशी मी मी आता मला पाळी होती का मा मा पाळी नव्हती घाण टाकायची. लगेच मला बुक्क्याने आता खाली लाताने मारलं. मी ऐकून घेतलं तेवढं. दुसऱ्यांदा तसंच करलं त्यानं. जेवण भात गेलं गेलं आ- लगेच त्याला मोरसाने आणले मला.
लहानपणी
सर यांना विचारा ना, हे होते तिथं जेवत.
बाकीच्या विद्यार्थ्यांनी घाबरून या संदर्भात चर्चा केली नाही. त्यानंतर वाघमारे यांची बहीण यांनी संस्थेच्या कार्यकारी मंडळाची भेट घेऊन त्या संदर्भात तक्रार अर्ज देऊन या मोरेवर कारवाई व्हावी अशी विनंती अर्ज दिला. त्यावेळी संस्थेच्या कार्यकारी मंडळाने असे सांगितले की आम्ही त्याच्यावर कार्यवाही करू, त्याला आम्ही बडतर्फ करू, आम्हाला चार पाच दिवसांचा वेळ द्या, आमच्यात चर्चा करून मीटिंग करून घेऊ आणि त्याला योग्य ते शासन देऊ, या विषयाची तुम्ही चर्चा करू नका, तुम्हाला न्याय देऊ, अशा प्रकारे वाघमारे यांना सांगितल्यामुळे ते चार पाच दिवसांची वाट पाहत राहिले. परंतु संस्थेने वेळ मारून नेत संबंधित वॉर्डन मोरेवरती कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली नाही. उलट त्याला वाचवण्याचे काम संस्थेने केले. तसेच पालकाला पोलीस तक्रार करू नका असे देखील सांगितले. अशा माथेफिरूवर कार्यवाही होऊन योग्य शासन व्हावे असे पालक वाघमारे कुटुंबांचे म्हणणे आहे. अशा प्रकारचा गुन्हा कृत्य करणाऱ्या व्यक्तीला जर संस्था जर पाठीशी घालत असेल तर जे कोणी पाठीशी घालत असतील त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल होणे गरजेचे आहे. सविस्तर गोष्टींचा जनप्रधान न्यूजच्या माध्यमातून सखोल चौकशी करून जे कोणी यात दोषी असेल किंवा दोषीला पाठीशी घालत असेल त्यांच्यावरती कार्यवाही जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जनप्रधान न्यूज पाठपुरावा करेल. जनप्रधान न्यूजसाठी संपादक शशिकांत सरोदे.